माऊली रामकृष्ण हरी. मी सध्या आळंदीत आलोय आणि पंढरपूरच्या वारीला उद्या माऊलींचं प्रस्थान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सा- त्या वारीच्या पूर्वसंध्येला आपण माऊली महाराजांच्या संजीवन समाधीच्या समोर आहोत आणि इथं स- सगळीकडं आपण पाहताय रोषणाई केलेली आहे, विद्युत अ, रोषणाई आहे आणि ही सगळी जी वारकरी मंडळी आहे ही अख्ख्या महाराष्ट्रातून आपली वारकरी परंपरा आणि आपली अस्मिता जपण्यासाठी इथं मा आलेली आहे. तर आपण त्यांना विचारू की ती कोणत्या भागातून आलेली आहेत आणि ते अ, त्यांचा काय उद्देश काय. माऊली रामकृष्ण हरी. अ, कुठून आलात आपण?
आम्ही नांदेड जिल्हा मुख्य तालुका एकलारा या ठिकाणाहून आलेलो आहोत.
बर.
आणि आमच्यासोबत शंभर ते दीडशे वारकरी आहेत.
हो हो.
आम्ही दिंडी चालवतो आहे. आमचे दिंडी मालक मारुती महाराज एकलारकर आणि आम्ही त्यांचे सहकारी संपूर्ण.
बर, आता संपूर्ण वारी तुम्ही पायी चालणार?
हो, पायी चालणार.
बर, गावाकडे काय पेरणी वगैरे झाली सगळी?
गावाकडे मे महिन्यामध्ये पाणी सुरू झाल्यामुळं पेरणी सर सर्व आटोपली आहे आणि आम्ही सर्व आता आनंदी वातावरणामध्ये वारी करण्यासाठी निघालेलो आहोत.
हा. बर बर. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय आपलं नाव काय?
वामन जयंतराव बोडके, तालुका मुखेड, एकलार येऊन आलेले आहे आम्ही.
कुठून आलात आपण? होय. बर, झाले झाले घरचे काम वगैरे झाले सगळे?
झाले घरचे कामं झाले झाले माऊली.
बर, काय वारीला येण्यामागचा उद्देश काय?
उद्देश काय, आम्हाला भरपूर आनंदी ठेव ठेवते आम्हाला माऊली. आम्हाला काही कमी पडू देत नाही कधी आयुष्यात कमी पडू देत नाही आम्ही.
बर बर बर.
ॲक्च्युली मी सत्य अंतकरणातून सांगतोय मी, आम्हाला अजिबात, मी माझे तिसरा वर्ष आहे, मला अजिबात माऊलीने काही कमी पडू दिले नाही.
हम्म हम्म. हा. हा.
हे सत्य घटना आहे, माझ्या अंतकरणातून सांगतो, या माऊलीच्या साक्षीने सांगतो मी.
बर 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 बर.
माऊली.
माऊली, काय तुमचा काय म, उद्देश काय येण्यामागचा?
आमचं काय नाही उद्देश, आम्ही दोन वर्ष झाले येवलेल्या, चांगलं वाटलं म्हणून येवलेल्या.
हा. बर.
आनंद आहे सगळं, काय नाही ठीक.
हा हा हा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठून आला?
आम्ही धाराशिव जिल्हा.
धाराशिव. बर, कधीपासून करता वारी?
आम्ही सहावी वारी.
सहावी वारी आहे. बर बर बर. काय ब- काय वाटतं वारी करताना?
लय छान वाटतं, आनंद वाटतो, समाधान वाटत.
समाधान समाधान वाटतं जीवाला.
हा हा हा. आता पूर्ण वारी पायी चालणार? दोनशे साडे दोन अडीचशे तीनशे किलोमीटर. बर, वार हे पाऊस पाणी हे ते
काही वाटत नाही आम्हाला.
सगळी तयारी आमची.
होय. बर, राय बर बर बर.
माऊली आम्हाला काहीच करू देत नाही.
माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आम्ही दोन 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 हजार दहा पासून हिंगोली.
आ, कुठून आलात?
आम्ही आलो हिंगोली.
काय नाव काय तुमचं?
शंकर गानूजी घुगे, राहणार बेलुरा, तालुका जिल्हा हिंगोली.
बर, अ, गावाकडे झाले शेतीचे काम वगैरे सगळे?
हो, शेतीचे कामं झाले.
बर
आता आठ रोज झाले होते की आम्हाला इकडे जायचंच म्हणून असं ठरलेलं होतं.
बर बर.
हो, आम्ही दोन दोन हजार दहापासून.
अ, कधीपासून करताय वारी? दोन हजार दहा पासून, पंधरा वर्ष झाली.
हो हो, पंधरा वर्ष.
काय वारीचा अनुभव?
अनुभव असा आहे की लय सुद्धा आहे, गमते वारीच्या वाट्यानं.
हा हा.
आम्हाला हिंगोलीत पण नाही येऊ वाटतं.
बर बर बर
महिनाभर वारी राहिली की अगोदर वाटते जावं.
बर. आता सगळं सगळी वारी पायी चालणार?
हो, समधी होय पुण्याला नाही,
बर, थकवा येत नाही? काय कशाची कृपा आहे?
ती माऊलीचीच कृपा आहे, माऊलीचीच कृपा आहे.
हा हा.
बुडाप मग वय पासष्ट पासष्ट लोक.
काय वय काय? हा हा हा. काय तुमचं किती आहे वय माऊली?
पासष्टच आहे.
बर, थकवा पाय वगैरे दुखत नाहीत काय?
काहीच नाही, काहीच नाही.
हा बर.
शेतीच करतो.
तुमचं माऊली?
मा माय साठ.
हा, कधीपासून करताय हो?
सात वर्ष झाले, सात वर्ष.
सात वर्ष?
हो.
बर बर. हा, काय गा- ग- अनुभव काय आहे वारीचा?
अनुभव अनुभव चांगला अनुभव आला.
हा, काय कृपा काय माऊलींची?
चांगला. माऊलीची कृपा तर चांगली आमच्यावर.
हा
हो ना.
माऊलीची कृपा अशी आहे.
हा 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 कुठून आलात माऊली?
इंदापूर.
हा, अच्छा, जिल्हा पुणेच.
इंदापूर. पुणे. हा हा.
बर, आता सगळी वारी पायी करणार? कधीपासून करता?
दोन हजार पासून.
बर बर, दोन हजार पासून पंचवीस वर्ष झालं.
हा हा.
बर बर. अ, काय अनुभव काय?
काय समाधान वाटतं, काय तसं काय
हा, अ, थकवा येत नाही का?
येतो थकवा पण आणखी सकाळच्या रामकृष्ण हरी म्हणलं की आपली थकवा जातो, निघाले.
हा हा निघाले. हा, हा. काय तुम्ही कधीपासून माऊली?
पनवेलवरून.
हा, पनवेलवरून आलात.
पनवेलवरून
बर, कधीपासून करताय वारी?
अं, दहा वर्ष झाले.
दहा वर्ष, बापरे. आणि काय अनुभव तुमचा?
माऊलीला भेटल्यावर जसे मन भरून येतं, म्हणजे आई बाप भेटला असं वाटतं.
हा, बर.
माऊलीला भेटलं का आपोआप आनंदाश्रू येतात आणि वाटत पण नाही एवढ्या गर्दीत कसं दर्शन होईल, पण माऊली घडून घेतो.
हा हा. ब- दर्शन होतं?
माऊली माऊलीच आहे. आता मला मला दर्शन झालं, खूप समाधान झालं. माझ्या डोळ्यात अगदी आनंदाचे अश्रू आहेत.
बर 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 बर.
समाधान झालं एकदम. माऊली माऊलीच आहे.
वा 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 वा. अरे माऊली रामकृष्ण हरी.
सगळ्या मुलांना सांभाळ.
काय वय काय तुझं?
वय माझं सव्वीस आहे.
आणि तू वारीला?
हो.
अरे काय तुझ्यासारखे मित्र तर बाहेर कुठं फिरतायत आणि तू इकडे?
<laughs> येच दर्शनासाठी येच वेळ काढून, त्याला काय तेव्हा.
हा, आता पायी करणार वारी?
नाही नाही, वारी नाही करणार, प्रस्थानाला आलोय.
हा हा. प्रस्थानाला आलास, वा, माऊलीला वाट लावायला आलास.
हो हो, माऊली.
बर बर. कुठला आहे?
<laughs> आम्ही अकलूज, सोलापूर.
अकलूज, अं, जिल्हा?
हा, सोलापूर.
बर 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 बर. हा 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 हा.
लवंग गाव आहे आमचं. चालतं, आमच्या पण माऊलींची घ्या.
हो हो. का- काय माऊली?
सोळा वर्ष झालं मी येतो प्रस्थानाला.
सोळा वर्ष झालं.
हा, कंटिन्यू.
बर बर. काय अनुभव काय?
असं भारी वाटतं, म्हणजे आनंद वाटतो माऊलीच्या प्रस्थानाला आल्यावर हे.
हा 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 हा.
हम्म.
बर बर. आपण पाहू शकता की अं, म- दहा वर्षापासून ते पंचवीस पंचवीस वर्षांपर्यंत अं, वारकरी ही वारी करताना दिसत आहेत आणि यामध्ये एक वयाचं कुठलंही बंधन दिसत नाही. एक- एक वय स- सत्तर ऐंशी जरी असलं तरी ते माऊली अं, न थकता वा वारी करतात. रात्र झाली की आराम करतात आणि सकाळी रामकृष्ण हरी म्हणून पुन्हा वारीला सुरू करतात. हीच आहे महाराष्ट्राची आपली परंपरा आणि अस्मिता, जी आपल्याला एका म, सांस्कृतिक आणि असं विविध असं अ, वा म्हणजे प्रतीक आहे हे आपलं आणि ते आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे.